नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला मग आज आहे ना चपातींच्या पिठापासून इतका सुंदर टेस्टी आपण नाश्ता तयार करणार आहोत आणि तुम्हाला सांगते खूप पौष्टिक आहे. खास मुलांच्या दृष्टिकोनाने हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता, कारण प्रत्येकाच्या घरात असतातच. माझ्या घरातसुद्धा 2 मुली आहेत, मग मी सुद्धा त्यांना हा करून देते. मार्केटचे ते तेलकट मैद्याचे पदार्थ वापरलेले खाऊ घालण्यापेक्षा. आता चला मी इथं हा आहे ना पिठाचा डो तयार करून घेतलेला आहे. आपण नेहमी ज्या चपातींसाठी बनवतो ना तसंच डो तयार करायचा आहे, फक्त इथं मीठ टाकून मग तयार करायचा आहे. वरून मीठ टाकण्यापेक्षा पिठात मीठ टाकून घ्या. कणिक मळून घ्यायचं आहे, त्याला 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवा. नंतर असे छोटे छोटे त्याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. कोलपताला तूप, तेल किंवा तुम्ही पीठ लावलं तरी चालणार आहे. चपातीपेक्षा थोडंसं छोटं आणि नॉर्मल जाडसरच राहू द्यायचं आहे, खूपच एकदम बारीक ताटायचं नाही आहे. आता तुम्हाला व्हिडिओ दिसणारच आहे तर मी कशा पद्धतीने करणार आहे, कारण तुम्ही याला खूप जास्तीच बारीक लाटलं ना तर तुम्हाला ते पाण्यामध्ये टाकल्याबरोबर पूर्णपणे चपाती फाटून जाते. त्यानंतर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये मी तर एक ग्लासभर पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं. अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेलामुळे ना चपात्या एकमेकांना चिटकणार नाही आणि जास्तही याला कडक बॉईल नाही आणायचा. नॉर्मल थोडंसं गरम झालं की या चपात्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. हे बघा एकदम छोट्या साईजमध्ये आणि त्याची लेंथ पण तुम्ही बघू शकता. सेम आपण ज्याप्रमाणे फुलके करतो ना, फुलक्यांची चपात्यासारखं तिथं चपाती लाटायची आहे. आता गॅस लो करून एक एक चपाती हळूवारपणे पाण्यामध्ये सोडून घ्यायची आहे. मी याच्यात 3 चपात्यांचं करणार होती म्हणून मी तिघही चपात्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि याला मीडियम टू लो गॅसवरती फक्त टाईम लावून 2 ते 2.5 मिनिटाच्या आत ह्या चपात्या बाहेर काढायला हव्यात. ही टीप तुम्ही एकदम लक्षात ठेवायची आहे. ही रेसिपी करताना एवढीच एक टीप महत्त्वाची आहे. 2.5 मिनिटांनंतर तुम्ही बघा मी इथं गॅस बंद केला आणि इथं पूर्णपणे थंड पाणी घेतलेलं आहे मी एक परत ग्लासभर, म्हणजे थोडंसं टेम्परेचर कमी होईल आपल्या पाण्याचं आणि पटकन अलगद चपाती बाहेर येईल. चमच्याने अजिबात काढत बसायचं नाही आहे, त्या चमच्याने खूप तुटतात, म्हणून हाताने एकदम अलगद हाताने काढायचे आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मी याला सकाळी बनवणार होती म्हणून पटकन हा बनवला, मला टिफिनला द्यायचा होता. आता त्यानंतर आहे ना तुम्ही अशा पद्धतीने पण याला कापून घेऊ शकता. आणि एक दुसरी पद्धत सांगते, याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. त्यानंतर चाकूच्या मदतीने तुम्ही याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्या. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या साईजमध्ये सुद्धा इथे करू शकतात. पूर्णपणे थंड झाले की अजिबात चिटकत नाही. तुम्हाला जरी सुरुवातीला वाटतं की खूप एकमेकांना चिटकतं आहे, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ते जसे जसे थंड होतात ना त्यांची लेंथ पण जाडसर होते आणि ते अजिबात चिटकत नाही. अशाच प्रकारे मी इथं हे मला लागतील तेवढ्या इथं हे चपातींचे नूडल्स मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर छोटा पॅन, कढाई तुम्ही काही ठेवा. परत एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि लसूण खूप महत्त्वाचं आहे या रेसिपीमध्ये, म्हणून तुम्ही लसूण टाका इथं ठेचून बारीक. त्यानंतर थोड्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या असतील तुम्ही त्या इथं यूज करू शकता. आता बेसिक ज्या आपल्या फ्रीजमध्ये अवेलेबल असतात ना, मी त्या तिथं भाज्या घेतलेल्या आहे. कांदा, टमॅटो, शिमला आणि कोबी. तुम्ही इथं वाटलं तर मटर किंवा मक्काचे दाणे बॉईल करून घेतलेले तुम्ही ते टाकलं तरी चालणार आहे. तेलामध्ये आपल्याला फक्त याला हलकं फ्राय करून घ्यायचं आहे, शिजवायचं नाही आहे आपल्याला या भाज्यांना, फक्त तेलामध्ये सुगंध यायला पाहिजे फोडणीमध्ये. अर्धा चमचा मी इथं काळी मिरी टाकायची आहे. कोणताही चायनीज पदार्थ जर तुम्ही घरात करत असणार ना तर काळी मिरी टाकायला ना खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा मी तर लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला इथं मिरची, लाल तिखट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. तुम्ही ठेचा टाकला तरी चालणार आहे. आपण याला पूर्णपणे देसी पद्धतीने बनवणार आहोत, म्हणून तुम्ही याच्यामध्ये कुठलेही सॉस वगैरे काही यूज केले नाही तरी चालणार आहे. फक्त या वेजीसमध्ये तुम्ही हे नूडल्स टाकून वरून कोथिंबीर टाकून सर्व केलं तरी चालणार आहे. आवडत असेल तरच तुम्ही चायनीज सॉस असतात ना, जे आपण नूडल्स बनवायला करतो, तुम्ही ते टाका. मी कधी कधी सॉसेस यूज करते किंवा कधी कधी करत नाही. मी आज थोडंसं याच्यामध्ये ना त्याला लूक छान यावा, कलर येण्यासाठी मी एक चमचाभर मी ते सोया सॉस टाकलेला आहे. एक चमचा व्हिनेगर टाकून घेतलेला आहे. मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण आपण आधीच पिठामध्ये मीठ टाकलेलं होतं आणि सॉस टाकल्यामुळे ना ते अजून जास्त खारट नको व्हायला, म्हणून आहे ना मीठ त्याचा अंदाज तुम्ही थोडंसं इथं कमीच ठेवा. आता याला अजून छान दिसण्यासाठी आपली सर्वांची आवडती कोथिंबीर टाकायची आहे. आणि एक महत्त्वाचा अजून एक पदार्थ तो म्हणजे एक चमचा तीळ. इतकी छान त्याला लूक येतो ना आणि टेस्टीसुद्धा लागते. आता याला सर्व हे पदार्थ टाकून झाल्यावरती एखाद दोन मिनटं याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही मिनटातच आपला गरमागरम सुंदर टेस्टी पौष्टिक नाश्ता इथं तयार होतो मंडळी. आणि दिसायला जेवढा छान दिसतो ना तेवढंच खायलासुद्धा भारी आहे. कुठं बनवला आणि कुठं खाल्ला गेला तुम्हालासुद्धा कळणार नाही आहे. आता मुलांनी जेव्हाही नूडल्स मागितले मार्केटचे तेव्हा अजिबात ते त्यांना ते द्यायचं नाही आहे, सरळ यांना कणिकेचे द्यायचे आहेत. मुलांनाही कळणार नाही. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा त्यांना हे करून तर खाऊ घाला, ते सुद्धा तुमच्याकडं आवडीने मागतील. खूप छान लागतात, नक्कीच करून बघणार मला आशा आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.
काका वाचया.
बाय
बाय.
आणि एक सांगायचं विसरली, उरलेल्या कणकेची बर्फी कशी करायची बरं, हा सुद्धा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही तो सुद्धा जाऊन चेक करा.